सैनिक तुम्ही त्या ठिकाणी उभे आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घाला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना ते त्या सगळ्यांना आशीर्वाद करा. तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही. आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हा सगळ्यांना आग्रहानं बोलवलं, तुमच्याशी बोलायची, संवाद साधायची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी अंतःकरणापासून आभारी आहे. हे जे आमचे तीन पक्ष आहेत, तिघांच्या ज्या खुणा आहेत, ज्याचा उमेदवार येईल त्याचा विचार करा. एक खूण शिवसेनेची मशाल आहे, राष्ट्रवादीची खूण तुतारी धडक माणूस आहे आणि काँग्रेसचे खूण पंजा आहे. या तिन्हीपैकी जसा उमेदवारीचा असेल त्याच्या पाठीशी शक्ती उभी करा, एवढंच सांगतो. माझे दोन शब्द संपले.